सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग एकशे त्रेसष्ट. शरण शरण जी हनुमंता, शरण शरण जी हनुमंता, तुझ आलो रामदूता. शरण शरण जी हनुमंता, तुझ आलो रामदूता. काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाया सुभटा. काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाया सुभटा. शूराणी धीर स्वामी काजी तू सादर. शूराणी धीर स्वामी काजी तू सादर. तुका म्हणे रुद्रा अंजनीची या कुमरा. तुका म्हणे रुद्रा अंजनीची या कुमरा. शरण शरण जी हनुमंता, तुझ आलो रामदूता. काय भक्तीच्या त्या वाटा मज दावया सुभटा. अर्थ मारुतीरायांबद्दल तुकाराम महाराज म्हणतात, अहो हनुमंता रामदूता, मी तुम्हाला शरण आलो आहे. अहो श्रेष्ठ वीरा, भक्तीच्या वाटा कोणत्या आहेत त्या मला दाखवाव्या. तुम्ही धैर्यवान असून शूर आहात आणि स्वामीच्या कार्यात तत्पर आहात. हे रुद्रा, तुम्हीच अंजनीच्या पोटी मारुती म्हणून अवतार घेतला. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग एकशे चौसष्ट. धिगजीने तो बाईले आधीन, परलोक मान नाही दोन्ही. धिगजीने तो बाईले आधीन, परलोक मान नाही दोन्ही. धिगजीने ज्या धिगजीने ज्याचे लोभाभरी मन, अतीत पूजन घडेची ना. धिगजीने ज्याचे लोभाभरी मन, अतीत पूजन घडेची ना. धिगजीने आळस निद्रा जया फार, अमित आहार अघोरिया. धिगजीने आळस निद्रा जया फार, अमित आहार अघोरिया. धिगजीने नाही वैराग्य विवेक, झुरे मना लागे साधूपणा. धिगजीने नाही विवेक वैराग्य, झुरे मना लागे साधूपणा. तुका म्हणे धीग ऐसे झाले लोक, निंदक वाचक नरका जाती. तुका म्हणे धिग ऐसे झाले लोक, निंदक वादक नरका जाती. अर्थ तुकाराम महाराज पापी आणि प्रमादी माणसांबद्दल म्हणतात, संसारामध्ये जो बायकोच्या अधीन असेल त्याला इहलोक आणि परलोकही मान देत मान मिळत नाही. ज्याचे मन लोभी आहे आणि ज्याच्या हातून अतिथी आणि अभ्यागत याचा सन्मान केला जात नाही, त्याच्या जगण्याचा धिक्कार असो. ज्याला अतिशय झोप आणि आळस आहे आणि जो अतिशय खादाड व घोर कृत्य करणारा आहे, त्याचे जिणे धिक आहे. ज्याच्या अंगात विवेक वैराग्य नाही आणि स्वतःला लोकांनी साधू मानावे म्हणून त्याच्या मनात तळमळ असते, त्याच्या जिण्याचाही धिक्कार असो. धिक्कार असो अशा लोकांचा की जे निंदा करतात, वादविवाद करतात, त्यांच्या कपाळी शेवटी नरकच आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा. अरे देह व्यर्थ जावे ऐसे जरी तुझ व्हावे, अरे देह व्यर्थ जावे ऐसे जरी तुझ व्हावे, धृत कर्म मनोभावे सारी पाठ खेळाचा, सारी पाठ खेळा. मग कैसे हरीचे नाम निजलिया जागा राम, मग कैसे हरीचे नाम निजलिया जागा राम. जन्मजन्मीचा अधम दुःख थोर साधिले, जन्मजन्मीचा अधम दुःख थोर साधिले. विषय सुखाचा लंपट दाशी गमनी अतिधीट, विषय सुखाचा लंपट दाशी गमनी अतिधीट. तया तेची वाट अधोगती जावाया, तया तेची वाट अधोगती जावाया. आणखी एक कोंड नरका जावयाची चाड, आणखी एक कोंड नरका जावयाची चाड. तरी संत निंदा गोड करी कौतुके सदा, तरी संत निंदा गोड करी कौतुके सदा. तुका म्हणे ऐसे मना लावी राम पिसे, तुका म्हणे ऐसे मना लावी राम पिसे. नाही तरी आलिया सायासे फुकट जासी ठाकुनी, नाही तरी आलिया सायासे फुकट जासी ठाकुनी. प्रपंचिकांची निंदा करताना महाराज त्याला म्हणतात, जर तुला हा नरदेह व्यर्थ जावा असे वाटत असेल तर मजा कर, सोंगट्या खेळ, बुद्धिबळ खेळ. असे केलेस की हरीचे नाम तुझ्या तोंडी कसे येणार? असा मूर्ख अधम मनुष्य हरिस्मरणाच्या बाबतीत झोपलेलाच असतो. नित्य जागृत राम त्याला असा भेटतो. त्याने तर सर्व साधना दुःखप्राप्तीसाठीच केली आहे. विषयसुखाची आसक्ती आणि परस्त्री भोगण्याविषयी धीटपणा हा अधोगतीला जाण्याचा सरळ मार्ग आहे. जर तुला नरकात जाण्याची इच्छा असेल तर तू संतांची निंदा मोठ्या आवडीने करीत जा. अरे वेड्या, अशी नरकात नेणारी कामे कशाला करतोस? मनाला रामाच्या नामाची गोडी लाव. नाहीतर मोठ्या सायासाने मिळालेला नरदेह व्यर्थ जाईल आणि तुझी मोठी फसगत होईल. सार्थ तुकाराम महाराज गाथा. अवघे ब्रह्मरूप रिता नाही ठाव, प्रतिमा तो देव कैसा नोहे. अवघे ब्रह्मरूप रिता नाही ठाव, प्रतिमा तो देव कैसा नोहे. नाही भाव तया सांगावे ते किती, आपुल्याला मती पाखंडिया. नाही भाव तया सांगावे ते किती, आपुल्या मती पाखंडिया. जया भावे संत बोलिले वचन, नाही अनुमोदन साधिकासे. जया भाव संत बोलले वचन, नाही अनुमोदन साधिकासे. तुका म्हणे संती भाव केला बळी, नकळता खळी दूषिला देव. तुका म्हणे संती भाव केला बळी, नकळता खळी दूषिला देव. अवघे ब्रह्मरूप रिता नाही ठाव, प्रतिमा तो देव कैसा नोहे. तुकाराम महाराज म्हणतात, पाषाणाच्या प्रतिमेला कमी लेखू नका. जर सर्व ब्रह्मरूपच आहे आणि ब्रह्माशिवाय रिक्त असे काहीच नाही, तर मग पाषाणाच्या प्रतिमेत तेच ब्रह्म कसे नसेल? जे पाखंडी, स्वमताने अभिमानी असतात त्यांना भक्तिभाव नसतो. त्यांना किती बोध करावा? संतांनी जो अनुभव सांगितला तो शब्दपंडितांना मान्य नाही. संतांनी सगुणविषयी दृढ भक्तिभाव धरून स्वतःच्या उद्धाराचा उपाय शोधला. पण खळांना ते न कळता त्यांनी सगुण देवाला उगीच दूषणे दिली. तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.